नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान हिची वीण दोघांतली ही तुटेना ही नवी मालिका नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. यामध्ये तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांच्या मुख्य भूमिका आहेत. परंतु आठवडाभरातच प्रेक्षक या मालिकेच्या कथानकावर आता प्रचंड चिडले आहेत. त्यामागचं कारण म्हणजे मालिका सुरू होऊन आता एक आठवडा पूर्ण झाला आहे, मात्र अजूनही स्वानंदी आणि समर यांची भेट दाखवण्यात आलेली नाहीये. इतकंच काय तर दोघांच्या नात्यातले गैरसमज देखील आता प्रचंड वाढले आहेत. आठवडाभरातच या मालिकेत एकही घडामोड सकारात्मक घडलेली नाहीये अशी तक्रार आता प्रेक्षक करत आहे. या मालिकेच्या नव्या प्रोमोवर नेटकऱ्यांनी विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. एक आठवडा झाला तरी नायक नायिका भेटले नाहीत, नुसता टाइमपास सुरू आहे, एकही सकारात्मक सीन झाला नाही. मालिकेच्या पहिल्या भागापासून फक्त नकारात्मक पाहायला मिळत आहे. किती तो गैरसमज निर्माण केलाय. समर आणि स्वानंदी एकमेकांसमोर कधी येतील याची प्रतीक्षा तरी किती करायची, मालिका बोर करू नका, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुमची या नवीन मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.